अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, Shree Swami Samarth. प्रिय स्वामी बाळांनो, आजचा हा दैवी आणि पवित्र ऊर्जेने भरलेला संदेश तुम्ही ज्या क्षणाला ऐकायला घेतला आहे तेव्हा दैवी ऊर्जा तुमच्या आजूबाजूला आहे याचा विश्वास ठेवा. कारण तुम्ही जेव्हा देवाचे मनापासून ध्यान करता, चिंतन करता आणि मन लावून श्रद्धापूर्वक नामस्मरण करता तेव्हा देवाला देवाची ऊर्जा तुमच्याकडे पाठवणे अत्यंत सरळ होते. त्यामुळे आज जर तुम्ही हा संदेश ऐकत आहात तर तुम्ही देवांचे प्रिय आणि भाग्यशाली बाळ आहात. कारण देवाची वाहणारी सतत ऊर्जा जी पवित्र आहे, दैवी आहे, जी प्रत्येक कार्य तुमचे सिद्ध करू शकते, अशी पवित्र ऊर्जा आज तुमच्या आजूबाजूला आहे. ही ऊर्जा तुमच्यातून तुमची नकारात्मकता आणि नकारात्मक विचार घालवण्यासाठी तुमच्यापर्यंत आली आहे. त्या ऊर्जेला हे माहीत आहे की तुमच्यात कुठे कुठे नकारात्मक विचार आहेत, ज्या नकारात्मक कल्पना आहे त्या सर्व खेचून ती ऊर्जा तुमच्यात सकारात्मक विचार आणि खूप काही आशीर्वाद तुमच्याकडे देत आहे. तेव्हा मनपूर्वक श्रद्धापूर्वक मिळणारे आशीर्वाद प्राप्त करा, कारण ते प्रत्यक्षात स्वर्गातून देवाकडून तुम्हाला प्राप्त होत आहेत. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तू ज्या क्षणाला नामस्मरण करतोस तू मला पाहू शकत नाहीस, पण माझी दिव्य दृष्टी सर्वत्र आहे याचा अनुभव तुला लवकरच होणार आहे. तू मागितलेली इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुझ्या मार्गात आहेत. बाळा, तू कर्म करत पुढे चालत राहा. तुझी परीक्षा समाप्त झाली आहे. जेव्हा तुम्हाला असे वाटत होते की हा काळ किती लवकर संपेल, कारण तो तुम्हाला कठीण वाटत होता, ती तुमची परीक्षेचा काळ होता. बाळा, आता इथून पुढे तुमच्यासाठी येणारे आशीर्वाद हे भरभराट, सुख आणि समृद्धी घेऊन येणार आहेत. स्वामी तुमच्या नकारात्मकतेवर अंकुश लावण्यासाठी स्वामींची दिव्य ऊर्जा पाठवत आहेत. ती मनापासून स्वीकार करा आणि तुम्ही तत्परतेने ती स्वीकार करण्यासाठी सज्ज असाल तर होय, मी ती शक्ती स्वीकार करतो अशी कमेंट करा. या शक्तीमुळे तुम्ही ते दिव्य प्राप्त करू शकाल. तुमचे अडलेले कार्य मार्गी लागणार आहे. स्वामी म्हणतात, बाळा, येणारा काळ खूप काही चिंता तुझ्यातून काढून घेईल आणि तुला सुख, संपन्नता, वैभव प्रदान करेल, कारण तू त्या दिशेने कर्म केले आहेत. आता संघर्ष विसरून जा, कारण तुझ्यासाठी सुख, समाधान, आनंदाचे क्षण, कुटुंबासोबत तो खूप काही आनंद प्राप्त होण्याचा काळ आहे. मला माहीत आहे, मागील काळात तुम्ही खूप काही प्रार्थना केली आहे. त्याचे उत्तर मी आज तुम्हाला या संदेशाच्या माध्यमातून देत आहे. बाळा, माझे आशीर्वाद तुमच्या कल्याणासाठी आहेत. तेव्हा निरंतर नामस्मरण कधीही कितीही घाई असेल तरीही मनपूर्वक करा, कारण माझे आशीर्वाद तुमच्या दिशेने येत आहे. तुम्ही मागितलेल्या इच्छा पूर्ण होताना तुम्हाला अनुभव येईल. स्वामी म्हणतात, बाळा, मी निरंतर तुझी साथ देईन. कधीही हे लक्षात घे की मी तुझी सोबत साथ सोडणार नाही, कारण मी तुझा देव आहे आणि तू माझ्यावर संपूर्ण विश्वास ठेवतोस. स्वामी म्हणतात, बाळा, कधीही घाबरू नकोस, मी सदैव तुझ्या सोबत आहे. तुम्ही सहमत असाल तर होय स्वामी, मी ते अनुभवले आहे अशी कमेंट करायला विसरू नका. स्वामी माऊली, तुम्ही सतत माझ्या पाठीशी उभे राहा अशी कमेंट करायला विसरू नका. स्वामी म्हणतात, बाळा, तू ज्या क्षणाची वाट पाहत आहेस तो क्षण अगदी लवकरच तुझ्यापर्यंत येणार आहे. त्यासोबत माझे काही चमत्कारही तुझ्या दिशेने मी पाठवत आहे, ते घेण्यासाठी तू सज्ज आहेस. स्वामी म्हणतात, बाळा, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. जर तुझं कर्म स्वच्छ असेल तर तुझं भाग्य उज्ज्वल असेल.
व्यर्थ वेळ घालवू नको. तुला जी कार्य करायची आहे ती हीच वेळ आहे. बाळा, तू माझी प्रार्थना त्या कार्यांना पूर्ण करण्यासाठी, त्यातला आनंद प्राप्त करण्यासाठी आणि तुझी प्रगती होण्यासाठी करत आहेस. तर मी आज तुला सांगू इच्छितो की कधीही कोणत्याही कार्याला जास्त विलंब लावू नको. जर निर्णय घ्यायचा आहे तर देवाचे नाव घेऊन तो निर्णय घे आणि तत्परतेने त्या कार्यास प्रारंभ कर, कारण जो प्रारंभ करतो त्याच्याचकडे माझे आशीर्वाद विजयासाठी येत आहे. जर प्रारंभ झाला नाही तर विजय कुठून होईल हे लक्षात येण्यासारखे आहे. देव म्हणतात, बाळा, जर तुम्ही काही प्रार्थना मागू इच्छिता आणि त्यासाठी प्रयत्न करता यशस्वीरित्या, मी तुम्हाला आशीर्वाद देतो. कारण हे लक्षात घ्या, प्रत्येक गोष्टीसाठी कर्म हे करावे लागते. जर तुम्ही कधीकधी काही कर्मांचा त्याग करणार असाल तर तुम्ही जे काही मागत आहात, जी काही स्वप्न पाहत आहात त्यात तुम्हाला काहीसे थांबलेले जाणवेल. देव म्हणतात, जर तुला थांबायचे नाही, आशीर्वाद चमत्कार प्राप्त करायचे आहे तर तुला कर्म देखील करावे लागेल. बाळा, मी सतत तुमच्या पाठीशी उभा राहून तुम्हाला तो मार्ग दाखवत आहे. पुढील काळात तुमचे जीवन अशा उंबरठ्यावर पोहोचणार आहे जिथून तुमच्यासाठी अनेक मार्ग उघडल्या जातील. ते मार्ग तुमच्या प्रगतीचे असतील. तर थकू नका, घाबरू नका, विश्रांती घेऊ नका, पुढे चालत राहा. ज्यांना ते ध्येय प्राप्त करायचे आहे तर ध्येयापर्यंत शांततेने बसू नका. आपल्या कर्मात अधिक मन लावून वेगवान गतीने प्रगती, आशीर्वाद आणि खूप काही सुंदर अनुभव तुम्हाला मार्गात मिळणार आहे. कारण देवांची योजना तुमच्यासाठी आणि तुमच्यासाठीच आहे. स्वामी म्हणतात, बाळा, चिंता, क्लेश, दुःख आणि विपदा हरण करणारा हा संदेश ज्या क्षणाला तू प्राप्त करशील त्या क्षणापासून तू माझे दिव्य अनुभव करायला तत्पर होशील.
स्वामी म्हणतात, बाळा, या चैतन्य शक्तीचे काही नियम आहेत. जे आज आहे ते उद्या नाही आणि जे उद्या असेल ते पुढे नाही. असे सर्व काही जग अविरत अखंड सुरू आहे. तेव्हा कोणत्याही गोष्टींना घाबरू नका. देवाने तुमच्याकडे जे काही पाठवले आहे त्यात आनंद प्राप्त करण्याचा प्रयत्न अधिक करा, कारण जेव्हा तुम्ही स्वप्न रंगवता तेव्हा त्यासाठी तुम्हाला प्रयत्नही करणे तितकेच आवश्यक आहे. त्यासाठी प्रयत्नरत राहा. माझे आशीर्वाद तुमच्या पाठी आहेत. माझा आशीर्वाद जर तुला निरंतर हवा असेल तर मी दाखवलेल्या मार्गावर तुला चलावे लागेल. पुढे तुझ्यासाठी सुख, आनंद, समृद्धी, ऐश्वर्य तुला भेट म्हणून प्राप्त होईल. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, मी तुझ्यावर आज आनंदाचा, प्रेमाचा आणि आशीर्वादाचा वर्षाव करण्यासाठी आज तुझ्यापुढे उपस्थित आहे. ज्यांनी मागील काळात तुझ्यासोबत ते चुकीचे, खूप काही चुकीचे वागले आहेत, त्यांना मनापासून माफी कर. त्या विचारातून बाहेर ये आणि या जगाकडे बघ. मी तुझ्यासाठी खूप काही आनंद पाठवत आहे. तुझे कुटुंब आणि तू खूप काही आनंदी होशील अशी बातमी तुमच्याकडे येताना दिसेल. बाळा, चिंता करू नकोस. माझे आशीर्वाद सतत तुझ्यासाठी प्रवाहित होत आहे. सुखी रहा, तुझे कल्याण होईल. स्वामींचा दैवी ऊर्जा असलेला दिव्य पवित्र संदेश जिथे जिथे ऐकल्या जाईल आणि जे कोणी मनपूर्वक श्रद्धेने यातील आशीर्वाद मनपूर्वक स्वीकार करतील त्यांना त्यांना ते नक्कीच प्राप्त होऊन त्यांच्यात त्या जीवनात ते बदल आणि अनुभव करणार आहेत. जर तुम्ही हे स्वीकारायला तयार असाल, सहमत असाल तर होय म्हणून टाईप करा. Shree Swami Samarth हा जप अत्यंत प्रीतीने तुम्हाला जेव्हा जेव्हा जमेल तेव्हा तेव्हा करा, कारण स्वामींची दिव्य ऊर्जा यात सामायित आहे. तेव्हा नक्कीच हा षडाक्षरी मंत्र प्रीतीने जपावा.
याचे अनुभव कित्येकदा कित्येक भक्तांनी घेतले आहे. तुम्हीही घ्याल, तुम्हीही भाग्यवान ठराल. तेव्हा Shree Swami Samarth लिहायलाही विसरू नका. स्वामीदेव तुमच्या सर्व काही इच्छा आणि तुमची स्वप्ने पूर्ण करोत, तुमच्या मुलाबाळांना, कुटुंबाला सुखी ठेवोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना.
Shree Swami Samarth, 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 Shree Swami Samarth.